हॅलो फ्रेंड्स, मी Priyanka Survase. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचे स्वागत करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करेन. आणि माझ्या मावस भावाचं लग्न आहे, त्याच्यानिमित्त मी लग्नाला आलेले आहे. आणि आज हळदी आहेत आणि हळदीचे जे जे फंक्शन होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. आणि ऑलरेडी आम्ही हॉलमध्ये पोचलेलो आहे. बघा हॉल किती सुंदर आहे बघा, आणि मोठा पण आहे हॉल, गार्डन वगैरे मुलांसाठी बघा किती सुंदर आहे. छान दाखवते मी तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. आणि इकडं मुली खेळतेत बघा. आणि हा डॉगी माझ्या पाठीमाग बघा कसा येतोय. आणि इकडे फोटोशूटचं चालू आहे बघा. छान आहे, मस्त आहे, सुंदर आहे. आणि मी तुमच्याबरोबर एक आणखीन एक गोष्ट शेअर करणार आहे बघा. हे फूल किती सुंदर आहे, फूल मस्त आहे ना. वा, मला तर खूप आवडलेलं आहे, छान वाटतंय. खूप आहेत अशी फुलं, मी एक तोडून घेते बघा. तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण घेऊ शकता तुम्ही. आणि हा आहे हॉल, छान आहे की.
चला येतात आपली काढलीच नाही
इन्स्टावर काय असं पण व्हिडिओ मध्ये सांगते, इन्स्टावर टाकायचं बरं.
निघायला लागले, विचार कर त्यांना लवकर.
आंघोळ घालायची तयारी चालू आहे. देवाला आंघोळ घालायचं कार्यक्रम चालू आहे आता, मी दाखवते तुम्हाला.
पुढे टायर लावायचं, पुढं पाटाचं. हा? काय फोटो काढायला तिथं आंघोळ घालायला त्यांच्या काढतोस नवरीच्या.
तुमचे ब्लाऊज नीट बघितलं काकूने शिवला का? छान शिवला. माझ्यातलं हे फुगा केला एका एका. मला तर ब्लाऊजच घालू वाटत. कॉटनची साडी छान आहे. लयच फुगा केला, मी घातलेच नाही.
ते पण बस खाली ते.
बस की अगदी का.
नाही लागला.
आता तिकडंच गेले त्या सगळ्या तिकडं कुठं जा की तिकडे.
ए जा की.
पाणी संपवा बाटलीतलं आता. ए बाताय, पाणी संपवा बाटलीतलं. ताट आणलं का? मग गौरीला म्हणलं होतं की ताट घेऊन ये.
अरे स्वरा, स्वरा जाऊ नको, झालं आता. तू मार खाते की.
अगं कपाळावर पुढं.
हा चल आता बळ्या तू आता.
हम्म.
मागो बरा माग तिच्या जरा.
हम्म.
वत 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 बस.
आता हेच त्यांच्या हातामध्ये बांधते ते बरं का,
सांडून झालं आता मग जागा लागून दिला.
ह्याच हे करून.
चार वेळा सांडून झालंय तांब्याचं.
कोण आली ती? मी तिथे आले उद्या यायची.
कशी आली?
नाही ना ना आलता की नाही ह्याला मला वाढ.
अशा आंघोळ्या घातल्या ते गण बी निघला नाही.
आता सकाळी पण आहे त्या का नाही त्या काय माहिती,
अगं सकाळी कशाला डबल
असते सकाळी पण.
मस्ती केली का सकाळी असते. वळलं का तर राहिलं बाजूला. आरती केली. ते किड मला चावत्यात का काय तिथलं?
तुझ्या लग्नात
हे धरा, निघलं वरच्यावर लावलं. जास्त केस घेऊन लावा.
तांब्या बी घरी
अगं अगं जास्त घ्या केस, जेवढे येतील तेवढे त्या.
लागला की दोर.
अरे ते कृष्णाला तसं का केलं नाही?
सिल्की असल्यामुळे लगेच हे होतं. शिल्लक झालं का नाही? पण नाही, माझीच आहे ती, मम्मीची. ती कोण त्या तिकडे गेले घेऊन.
बघा की.
प्रियंका, चल की वागवायची बॅग तुम्हाला.
नवरी आलेली आहे आता. हळदी लावायचे सुरू होणार आता.
तू मला आवडतेस, माझं प्रेम आहे तुझ्यावर. लग्न करशील?
खेडेगाव म्हणलं तर दुखत ते. हा, म्हणून तर पोरींनी धडा आता हवाच भावाची तेवढीच. त्यांच्यात बहीण आहे का त्यांना?